हे बघा. तर आरतीची वेळ झालेली आहे. ढोलकीवाले बाबा बघा. Guys good morning. तर Pranay kharkharच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत आहे. तुमच्या आशीर आशीर्वादाने माझे सातशे सबस्क्रायबर पूर्ण झाले. असेच प्रेम असू द्या माझ्यावर. तर गणपतीचा ब्लॉग कसा वाटला कमेंट कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला तर गाईज, तर मी आता बघा तुम्हाला दाखवतो मकार आमचा. आमच्या इथं गौर बसते, सर्वांनी या दर्शनासाठी. तर हे बघा थोडासा बाकी अजून. बघा इथं मोर बनवलेत घरीच आम्ही. तर तुम्हाला फायनल मकार झाल्यावर तुम्हाला दाखवेनच. तर तुम्ही बघा मकार कसा आहे कसा नाही, कमेंट कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर गाईज, चला भूक पण लागली, मी जातो आता तिकडे जेवण करायला आणि त्यांची let's go. मावशी घ्या मावशी, अजून मग दोन दिन नाही गाणी तिकडे हाय बाणे. अरे नाचतो तरी गाणी पण झाले. हे लाव ना लाव ना. गाईज सध्या बाई कशी नाचते तुम्ही बघितलं असाल. तर बघा मकारचं काम चालू झालेलं आहे. तर थोडासाच बाकी आता बघा तुम्ही. वाव लेस नको पुन्हा. तर आरतीची वेळ झालेली आहे. ढोलकीवाले बाबा बघा. हे काय आहे रे, कधीपासून टाइमपास तुझा? हा पैसे कुठले गेले काय? जिम बिम दाखव बॉडी जरा, काय जिमला बिमला तर. चला काय तर आरती घेऊ चला पहिले. Let's go. सोबत इडोना इडोना. हे बघा लालू बालू बघा कसा डुमुक डुमुक चाल, त्याची कंबर त्याची हालते. हे बघ, हे बघ कसं पळा. घाबर घाबरतो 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 मा मामा. बघा कुठं स्माईल ग गाय ग तुला. हे बघा गाईच फटिंग गेलेलं आहे. बघा कसा बसून राहिलाय गोपचे. यो का हे बघ कशी झोपली.
डोलं डोलं डोलं. गणपती बाप्पा इथं बसलेत. यांची मस्ती बघा, बघा कशी मस्ती चालू आहे. डोना बघा, डोना बघा, डोना तो बघ, ये. तर गाईज, तर आरती बिरती झाली, तर मांजरीच्या जोडीला थोडंसं खेळलं वगैरे. तर बघा गाईज, तर आमचा मकार रेडी झालेला आहे फायनली. हे बघा, आमचा मकार रेडी झालेला आहे. सर्वांनी आमच्या इथे दर्शनासाठी आमच्या इथे गौर बसतो. तर बघा इथं असं बनवलं म्हणजे मी काय बनवलं माहिती का? हे मोर आहे, याला पिसा लावलेले आहेत. तर इकडे असा इटला पण आहे, बघू शकता तुम्ही. आणि हे बघा आमचा मकार काय भारी वाटते बघा. हे का कसा भारी वाटते, एक नंबर. असं साधंच साधा आहे, जास्त काय मोठा नाही म्हणजे. आणि ते लायटिंग आणलं बघा, मोराचा पीस. इथं पाणीपुरी आहे आणि मस्त म्हणजे पाणीपुरी खातो. तर इकडं बघा फोटो आहे, तर मागं लावतात ना तिथं म्हणून देवीच्या मागं गौ लायटिंग, याच्यात साडी. तर चला गाईज, तर आपण ब्लॉगला इथेच एंड करू. तर आपला जास्त काय आज ब्लॉग मोठा नाही झाला, म्हणजे शूट केलं नाही जास्त. तर चला गाईज, तर ब्लॉगला इथेच एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक करा, एक सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आपल्या चॅनलला कोणी नवीन असेल असेल तर पहिले जाऊन सबस्क्राईबर करा. असं असंच प्रेम असू द्या माझ्यावर. जय हिंद, जय महाराष्ट्र.